अरे बरं का, कोणत्या वस्तू कोणत्या नावाने सुरू होत्यात त्या त्या कप्प्यात मांडायच्या त्याच्या घरात. हा, किती घर आहेत आपले, कोणते कोणते आहेत बघ बरं.
करे कपाच्या, घरे गवताच्या,
हां. हां.
घरे खडूच्या,
आणि मांड आता पटपट पटपट मांडायच्या.
घरे घराच्या. घरे कपाच्या. पडलं.
मोठ्या आवाजात बोल. तुम्ही नका बोलू, तू मोठ्या आवाजात बोल. हां.
कणीस, कलिंगड, कारलं, कोंबडा,
उठ, पटपट मांडायचे. काय ते तुझ्या हातात बघू.
कमळ,
हां, मांड चल.
खुरप,
खुरप्याचं कोणतं घर आहे?
खुरप्याचे खरे खडू, कातर,
कोणतं घर आहे कंगव्याचं?
कंगव्याचं.
हां, कशापासून तयार होतं कंगवा?
कंगवा,
मग काय कोणतं घर असेल बरं?
खरे खडू,
करे कपाचं घर आहे कंगव्याला.
घरी घर,
हां.
घड्याळ, ग्लास,
ग्लासाला कशाचं घर?
घासाला,
हां, ग्लासाला ग.
ग गाला,
गरे गावताचं घर आहे ग्लासाला. ती काय आहे?
गवत,
गवताला कोणतं घर? गरे गवताचं. हां, काय तो?
गंध,
गंधाला कोणतं? पटपट बोलायचं मोठ्या आवाजात.
घासणी,
हां, घासणीला कोणतं घर? कसं म्हणायचं? घासणी. मग कोणतं असन घर?
मोबाईल फोन,
घरे घराचं. कोणतं आहे घरे घराचं घर? हां, ठेव मग. थांबा, आणखीन राहिले.
रबर,
खोड रबरला कोणतं घर आहे?
खुरप्याचं,
काय ते सांगायचं? खारीक.
खारी.
खारीकला कोणतं घर? खरे खडूचं. काय तुझ्या हातात आता?
खराटा.
खराट्याला कोणतं घर? कोणतं?
खरे खडूच.
त्याच्यावर कशाचं चित्र आहे इकडे दाखव. गवंडी. छान.